ठाण्यातील मुंब्रा परिसरात असणाऱ्या एसडीपीआय कार्यालयावर ईडीनं छापा टाकलाय. एसडीपीचे एम के फैजी यांना दिल्ली विमानतळावरून अटक झाल्यानंतर ठाण्यातील मुंब्रा परिसरात असणाऱ्या एसडीपीआय या कार्यालयामध्ये कार्यकर्त्यांनी त्याचा निषेध नोंदवला होता. त्यानंतर आता ईडी चांगलीच ॲक्शन मोडमध्ये आल्याचं पाहायला मिळतंय आणि याचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी शुभम कोळी यांनी.
एसडीपीआयचे एम के फैजी यांना दिल्ली येथून अ, अटक झाली होती आणि यानंतरच पाहिलं तर ठाण्यामध्ये देखील एसडीपीआयच्या कार्यकर्त्यांनी जे आहे ते मुंब्रा येथे याचा निषेध जो आहे तो व्यक्त केला होता. याच ठिकाणी जे आहे ते एसडीपीआयचे काही कार्यकर्ते आहेत, त्यांनी एकत्रित जमत जे आहे अ, निषेध नोंदवला होता आणि या ठिकाणाहूनच त्यांनी असं कुठेतरी सांगितलं होतं की एम के फैजी जे आहेत त्यांना अटक केलेलं आहे, त्यांना जर सोडण्यात आलं नाही तर ईडीच्या संदर्भात जे आहे ते मोठ्या प्रमाणात तीव्र आंदोलन जे आहे ते छेडलं जाईल, संपूर्ण Maharashtra भर याचे पडसाद देखील उमटतील. आणि याच घटनेच्या अ, नंतर आपण पाहिलं तर आता ईडी जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये ऍक्शन मोडमध्ये आल्याचं पाहायला मिळतंय. एसडीपीआयचं हे संपूर्ण मुंब्रा येथील कार्यालय आहे, याच ठिकाणावरून एसडीपीआयच्या कार्यालयाने आंदोलन केलं होतं आणि आता ईडीचं पथक जे आहे ते या ठिकाणी दाखल झालेलं आहे. या संपूर्ण कार्यालयाचा तपशील जो आहे तो घेण्यात येत आहे. ईडीच्या वतीने आता या ठिकाणी संपूर्ण कार्यालयावरती जे आहे ते अ, चौकशी असेल किंवा कारवा-, कारवाई जी आहे ती करण्यात येत आहे. जे काही कार्यकर्ते आहेत, ज्या काही कार्यकर्त्यांनी या ठिकाणी आंदोलन केलं होतं त्यांची कसून चौकशी जी आहे ती या ठिकाणी करण्यात येत आहे. निश्चित आता ह्या चौकशी दरम्यान काय नेमकं समोर येते, काय नेमकी माहिती ईडीच्या अधिकाऱ्यांना मिळते हे देखील पाहणं तितकंच महत्वाचं असणार आहे. शुभम कोळी, झी मीडिया, ठाणे.